हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही विचार करत असाल मी आज कुठे आली आहे, तर मी आली आहे आज पिटूच्या घरी, माझी वहिनी. आणि आले आले या दोघांचे गेम चालू झालेले आहेत, कॅरम खेळत आहेत.
तसं नाही रे,
आणि तर आज मला तिने जेवणासाठी बोलवलं होतं की जेवायला ये, म्हणून मी गेली होती.
तर आज मी आले पितूच्या घरी आणि तिने आता घेतली भाजी करायला.
Do you like non-veg?
तो म्हणतो ॲब्सोल्युटली I love eggs.
हो, पण त्याला मटन चिकन मच्छी आवडतं.
एवढा त्याला
हा, त्याला अंडा चपाती आवडते.
अंडा चपाती.
तेच खातो ना तो. तर आता त्यांचं खेळून झालेलं आहे आणि आता त्याला आराध्याताईंनी शिकवायला घेतलं आहे मॅथ्स. आणि ते मॅथ्स एवढं की त्याचं आत्ताशी 3 अंकी त्याचं चालू आहे आणि <laughs> हिने त्याला 4-5 अंकी <laughs> शिकवायला घेतलं आहे. काय होतं बेरीज वजाबाकी, I don't know. ते झालं आणि मग दुसरे खेळ चालू झाले. तिने तिकडे साडी नेसायला घेतली, याचे इकडे वेगळेच खेळ चालू होते. तर अशा प्रकारे जेवण झालं, संध्याकाळ होत आली आणि आम्ही
मी असंच बघते फोन.
निघालो तिकडनं घरी येण्यासाठी. सो असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आम्ही घरी आलो आहे आणि आता मोनूचं माझ्या स्टोरी टाईम चालू आहे, तो त्याच्या डॅडाला स्टोरी वाचून दाखवत आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. Till then bye, take care.